जय गुरुदेव दत्त.
गणपती बाप्पा
प्रभू रामचंद्र की
जय.
हनुमान की जय मारुती.
जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. रात्रभरचा प्रवास करून आता प्रॉपर अक्कलकोटला पोचलो आहे आम्ही आणि अक्कलकोटच्या 1 किलोमीटर अगोदरच हे हॉटेल आहे आणि आता इकडे थोडं फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करून मग पुढचा प्रवास आम्ही साध्य करू. तर मागे तुम्ही बघत असाल ते हॉटेल आहे आणि इथून मला वाटतं अक्कलकोट 2 किलोमीटर असावं. तर 2 किलोमीटरच्या अंतरावरती आता विश्रांती झाली आमच्या इथे आणि मग इथे नाश्ता वगैरे करून पुढे प्रवास कंटिन्यू करू. तर रात्रभर प्रवास केला आहे सगळ्यांनी, झोप नाही डोळ्याला, डोळा लागला नाही, असा सगळा प्रकार आहे. बघूया, निसर्ग प्राईड म्हणून आहे हॉटेल. चला let's. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही मस्त की नाश्ता केला आहे. आता थोडी ओळख करून देतो. ही सगळी माझी रात्रशाळेची बालपणाचे मित्र आहेत आणि आज आम्ही कित्येक वर्ष म्हणजे लहानपणापासून शाळेपासून 8वी 9वी 10वी आणि 11वीला मला वाटतं नाही कॉलेजला होतो ना, नाही हां. तर ही आम्ही एकत्र आहोत सगळे 26-27 वर्ष. हा आहे राजू कदम, आपण एकाएकाची ओळख करून घेऊ. हरेश दोरकर, अशोक जाधव, राजू शिंदे कुठे?
नमस्कार. नमस्कार.
राजू शिंदे आणि सतीश घाडेगावकर बिल भरतायत. तर हे असे माझे बालपणाचे मित्र आहेत आणि आज आम्ही असं ठरवलं <clears throat> की सतीशची इच्छा होती, कारण आता एक मोठ्या संकटातून सतीश बाहेर आला, त्याला ब्लॉकेज असल्या कारणाने तब्येत डाऊन होती आणि मग त्याचं ऑपरेशन झालं आणि जस्ट तो आता बाहेर आला. तर आम्ही त्याने असं ठरवलं की गाणगापूर आणि अक्कलकोट या दोन ठिकाणी जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायचं. तर आमचा तिसरा एक अजून एक व्यक्ती आला, हा पण माझा मित्र आहे बालपणीचा आणि खूप वर्ष एकत्र काढली, राजू शिंदे. आणि अजून एक बाकी जो बिल भरतो सतीश घाडीगावकर. तर आपण आता भेट घेतली ते राजू कदम, हरेश दोरकर, अशोक जाधव, राजू शिंदे आणि आता सतीश घाडीगावकर. तर मित्रांनो प्लॅन असा आहे की सांगितल्याप्रमाणे <clears throat> मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालो आहे घरातून. तर आता अक्कलकोटपासून 2 किलोमीटर इथे पोचलो आहे. नाश्ता वगैरे झाला सकाळचा, रात्रभर सगळे जागे होते, कारने प्रवास केला आहे त्यामुळे. आणि पुढे स्वामींचं दर्शन घ्यायची ही एकच एकमेव इच्छा आहे, कारण का आमचा मित्र फार मोठ्या संकटातून जस्ट आता बाहेर निघाला आहे. तर अशा प्रकारे सकाळी सकाळी सगळ्यांनी नाश्ता करून मस्तपैकी सगळे फ्रेश आणि ताजे तवाने झालेले आहेत. तर गाडीसुद्धा स्वच्छ करून ड्रायव्हरने ठेवली आमची गाडी. आणि पुढे अशी शंका आहे की हॉटेल मिळणार नाही, त्यामुळे नाश्ता आम्ही इकडे निसर्ग प्राईड फॅमिली म्हणून आहे तिकडे नाश्ता वगैरे केला. आणि एक ह्याची ओळख उरलेली हा सतीश घाडीगावकर, बालपणीचा मित्र. आम्ही असे 6 मित्र निघालोय. ए नाश्ता आला का रे?
हो, मस्त एकदम.
मस्त एकदम. चला
लय भारी मिसल.
राजू, काय प्लॅन आहे? आपण पुढे कसं करणार आहोत, कसे जाणार आहोत, काय आहे?
आता आपण जाणार गाणगापूरला.
हां,
तिकडे आपण एक स्वतंत्र रूम घेऊया, तिथे आपण 4-5 तास आराम करूया.
ओके
नंतर जाऊया दत्तांच्या मंदिरामध्ये, नदीवर जाऊन आंघोळ वगैरे करूया मस्त.
ओके. म्हणजे आज आपल्याला स्वामींची ओढ इथपर्यंत खेचून घेऊन आली.
हा, स्वामींची आणि दत्तगुरूंची.
चला दत्तगुरूंची बाय बाय.
पुढची माहिती आमची सतीश गाडीगावकर देते.
हा वेळोवेळी आपण त्याच्याकडून माहिती घेऊ. आता जस्ट प्रवास सुरू करू, कारण का ऑलरेडी खूप उशीर झाला आहे. आणि आमची गाडी पंक्चर झाली आहे या पनवती लोकांमुळे.
गाडी पंक्चर मध्ये झालेली आहे.
हा खास हा पनवतीमुळे,
पनवती आम्ही नाही, पनवती ज्यांनी पकडला माईक तो पनवती.
ह्याच्यामुळे आज गाडी आमची पंक्चर झालेली आहे.
बघा साईज बघा, या तुम्हाला दाखवतो याची साईज आणि आमची साईज.
ह्याच्यामुळे गाडी पंक्चर झाली मित्रांनो. गाडी पंक्चर झाली आणि थोडा वेळ लागेल ते उन्हामध्ये.
आमचा डिफरन्स बघा.
एक गुगल मॅपने रस्ता शोधता शोधता गाडी पंक्चर झाली मध्येच. गाडी एक्स्ट्रा टायर आहे, तर गाडी टायर चेंज करून आता मला वाटतं 2-3 किलोमीटर गाणगापूर आहे, तर तेवढं उरलं आहे. आणि ठीक आहे, it's okay. कधी कधी प्रवासात असे अनुभवसुद्धा येतात, त्यामुळे आता गाडीचं पंक्चर निघत नाही तोपर्यंत टायर बदलू आपण. तोपर्यंत आजूबाजूचं बघूया निसर्ग. सतीश, पळत जायचं का आपल्याला?
चालत जायचं.
उन्हात पळू नकोस तू.
या वातावरणाचा आनंद घेतो.
हो, पण लू चालली आहे, तुला जास्त त्रास होईल. इकडे ये.
नाही नाही, मला काही.
आम्हाला
गाडी आमची झाली पंक्चर आणि रस्त्याच्या बाजूला हे शेत आहे आणि ऊसाचं नाही, ज्वारीचं आहे,
ऊसाचं शेत आहे.
कंस कंस मक्याचं,
कणसं आहेत, मक्याचं आहे नाही, मक्याचं पण नाही, ज्वारीचं आहे, ज्वारीचं आहे.
ज्वारीचं ज्वारी. हा,
तर शेतीचं ज्ञान आमचं भयंकर आहे. 3 प्रकारे शेत सांगितलं हे.
<laughs>
मक्याची कणसं पण झालीत आणि ज्वारी झाली आणि ऊस पण झाला आहे.
ज्वारीचे. हा,
तर फायनली ज्वारी आहे ती, हे कन्फर्म. तर रस्त्याच्या बाजू असलेल्या कारणाने म्हटलं थोडं निवांत फोटो पण काढायला मिळेल आणि दादाबरोबर आहेत, त्यामुळे तेवढाच वेळ दादाबरोबर घालवता येईल, कारण का रोजच्या जीवनामध्ये आम्ही भेटत नाही, हे कन्फर्म आहे, कारण का फार कमी वेळ भेटतो.
तिघे वेगवेगळ्या क्षेत्रात असल्याकारणाने आम्ही फार कमी भेटतो. तर आज गुरूंची कृपा म्हणा, दत्तगुरूंची, गाडी झाली पंक्चर आणि ती बरोबर शेताच्या बाजूला झाली. तर म्हटलं चला थोडा टाइमपास करूया. तर शेतातला हा फेरफटका. मुंबईत तसं शेतात फिरणं कठीणच आहे, पण शेतं उरलीच कुठे.
फक्त 2 किलोमीटर राहिले फक्त बस.
हा 2 किलोमीटरवरती आता आमचं मंदिर राहिले. तर हा सगळा प्रकार सुरू आहे. त्या उन्हातून भर उन्हात आम्ही शेतात फिरतोय.
एक भल्या चांगल्या रस्त्याने गेलो, नवीन शोध गुगलनी काढून दिला.
हां, त्या गुगल मॅपच्या चक्करमध्ये ना कुठल्या तरी गावाच्या रस्त्यामध्ये अडकलो आम्ही आणि
आणि गाडी आता पंक्चर नाही झाली, तिकडे पंक्चर झाली आहे.
मागेच झाली का, त्यामुळे ते कळलं आता, पण पूर्ण हवा निघून गेली.
हा पूर्ण हवा गेली त्याला. ऍक्च्युली पहिला वजन पण ना गाडीला नाही माहित पडत.
हां, मग आता कळलं की बाबा ते हवा गेली म्हणून. तर आता टायर चेंज करतात आणि टायर चेंज करायला आमचे जे
दोन
ज्येष्ठ नागरिक
नाही आमचे जे कॅप्टन आहेत ते कॅप्टन 2 माणसांना घेऊन टायर चेंज करतायत आणि आम्ही ही 3 लबाड माणसं शेतात फिरतायत. हां, आता कॅप्टन आम्हाला मनातून शिव्या घालत असतील, पण 6 माणसांचं काम नाही म्हटल्यावरती आम्ही तिथून निघालो.
आम्ही लबाड कुठे गेले.
तर चला मित्रांनो, बहुतेक गाडी रिपेअर झाली, तर पुढच्या दिशेला प्रवासाला सुरू करू. चला बाय, स्टे दत्तगुरू, ट्यून राहा.
जय दत्त गुरु.
होणाऱ्या सगळ्या घडीमोडी आम्ही नक्की सांगत राहू, तर प्लीज आमच्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका.
कुठेही जाऊ नका, आम्ही येतो.
का ट्रस्टच्या मंदिराच्या इथे ट्रस्टच्या इथे पोचले. रूम तिकडचे कसे असतील, काय असतील. आणि पाऊस सुरू झाला आहे जोरदार. आता मरणाचं गरम होत होतं आणि पाऊस आहे. तर let see. Raju पाऊस आला. तर आपण आता डायरेक्ट रूमवरच जाऊ. श्री दत्त भक्त निवास म्हणून आहे,
बिना चाबी का लॉक किया गाड़ी को, दिमाग में नहीं आ रहा था.
दत्त भक्त निवास म्हणून आहे. रूम बुक झाला आहे. पाऊस येतोय, पटकन पावसातून आपण तिकडे जाऊ. चल पलीकडे. हा आहे आमचा रूम.
चप्पल आतमध्ये आहे.
हा आमचा रूम. लाईट लावून, लाईट गेली. हा पाऊस येतो ना बाहेर म्हणून.
आहे, पनवती आले
हा लाईट. हा रूम आमचा.
एसी घेतली आहेस.
यांचं सही आहे रे.
एसी घेतली, लाईट गेली.
हा आमचा पनवती. दोघांनी दोघांनी एंट्री मारल्याने लाईट गेली. असं का सांगितली.